राखावी बहुतांची अंतरे, भाग्य येते तदनंतरे, हे त्यांनी लक्षात घ्यावं. हा फक्त ज्येष्ठांचा आग्रह नाहीये, हा सातारच्या सर्वांचा. वाई किंवा वेगवेगळ्या ठिकाणी हे आंदोलन सुरू झालं. खरं म्हणजे सोलापूरमध्ये अक्षरशः एक जण त्या डॉल्बीच्या आवाजानं मृत्यू पावला. तर अशा गोष्टी घडत असताना सुद्धा डोळ्यावर गांधारीसारखी पाणी, धृतराष्ट्रासारखी पट्टी बांधणं हे योग्य नाही. तेव्हा जे लोकप्रतिनिधी आहेत, जे वेगवेगळे अधिकार आहेत, लोकांच्या कल्याणाकरता, लोकांच्या हिताकरता आणि त्यांची लोकप्रियता अबाधित राखण्याकरता याच्यामध्ये लक्ष घालावं आणि हे सर्व त्यांनी बंदी आणावी ही आग्रहाची विनंती आहे. आम्ही एवढेच नाहीये, हे प्रतिनिधी आहे सातारा जिल्ह्याचे दोन हजार दोनशे लोक आहेत. त्यामुळे तुम्ही विचार करा की ज्येष्ठ नागरिकांची संख्या किती आहे. सर्वांना विनंती आहे की आपण अशा प्रकारे शांततेच्या मार्ग आपण त्या लोकांचे बोलत कुठल्याही जाणार नाहीये. वृद्ध लोक हे अनुभवाने शिकलेले आहेत की अहिंसेच्या आणि शांततेच्या मार्गानेच आपण काम करून घेणार आहोत. आपण ते काम करून घेऊ आणि आपल्या सर्व सातारकरांचं, आपल्या इथल्या सगळ्या लोकांच्यावर खूप प्रेम आहे, पदाधिकाऱ्यांच्यावर, पुढाऱ्यांच्यावर, आणि त्यामुळं ते लोक आपलं नक्की ऐकतील ह्याची आपल्याला खात्री आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
बुद्धी दे अशी प्रार्थना केलेली आहे आणि याचा जो परिणाम व्हायचा आहे तो सर्वांच्यावर होऊ दे, सर्वांचं आरोग्य चांगलं राहू दे आणि देवा गणपती बाप्पा तुझा उत्सव हा लोक सर्व लोकांनी पाहावा, सर्व लोकांनी तुझं दर्शन घ्यावं, एवढा सोज्वळ धार्मिक आणि श्रद्धेनं होऊ दे एवढी प्रार्थना आमच्या सर्व संघांच्या वतीनं आपण आज गणपतीला केलेली आहे. तर आपण सगळ्यांनी एकच गजर करूया, डॉल्बी बंद
झालीच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
लेझर बंद लेझर बंद जय गणेश.
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती.
तो तरुण असो किंवा ज्येष्ठ नागरिक असो, तर त्याचा परिणाम त्यांनी सांगू इच्छिते, ज्या केसेस साताऱ्यात नोट केलेल्या आहेत त्यात जास्त प्रमाणात हॅलो हॅलो आता डॉल्बीच्या आणि लेझर.
सगळ्या दुष्परिणामाबद्दल सगळे.
डीजे बंद व्हायच्या मागण्या, डीजे बंदी. धन्यवाद. आज सगळे विरोधातलं आपलं हे आंदोलन खऱ्या अर्थानं आज यशस्वी झाले आणि आपला गणपती बाप्पा आपल्या पाठीशी निश्चित आहे याची खात्री बाळगून आज आपण घरी जाऊया. धन्यवाद. मोरया गणपती बाप्पा मोरया. आता या.